निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मत आहे की वर्ल्ड वर्ल्ड कप हा इंडियन टीमने जिंकलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे फोटोज हे अधिवेशनाच्या बाहेर सर्वांच्या वतीने लावायला पाहिजे होते, सभागृहाच्या वतीने लावायला पाहिजे होते.
गावातील शेळ्या चोरल्याच्या संशयातून जमावाने अमानुषपणे मारहाण करत तरुणाला जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना आज दुपारी घडली आहे.
कारण आत बसणारा जो कुठला आमदार आहे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी त्याचं प्रेम देशावर आहे आणि या टीमवर आहे आणि या टीमनी मिळून हा वर्ल्ड कप जिंकलाय.
अहमदनगर जिल्ह्यातील पांगरमल ग्रामपंचायतीतील हा प्रकार आहे. चांगदेव नामदेव चव्हाण, वयवर्ष पंचवीस, राहणार बकोरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं मयत तरुणाचं नाव आहे.
पण ह्या सरकारला फक्त पोस्टरबाजी माहिती आहे. तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टरवर इंडियन टीमच गायब आहे.
या प्रकरणी सरपंचासह वीस ते पंचवीस जणांविरोधात एम I D C police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मग हे आश्चर्याची गोष्ट आहे. मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल हे कितपत योग्य आहे?
अहमदनगर शहरालगत M I D C police ठाण्यात हा गुन्हा दाखल झालाय.
तसंच माझी लाडकी बहिणा याच्यावर सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मोदी साहेबांच्या आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांचा फोटो लावलाय.
पांगरमल ग्रामपंचायतीचे सरपंच महादेव अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड व वीस ते पंचवीस जण असे गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहेत.
म्हणजे तुम्हाला सगळ्यामध्ये फक्त राजकारण दिसतं का, असा आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे. आम्ही अधिवेशनामध्ये आदरणीय दानवे साहेब वरच्या हाऊसमध्ये आणि आमच्याकडे विजय भाऊ नक्कीच हा मुद्दा मांडतील.
याबाबत एका महिलेनं फिर्याद दिली आहे. गावातील शेळ्या चोरतो असे म्हणत आरोपींनी जमाव जमवून तरुणाला अमानुषपणे मारहाण केली.
अशा पद्धतीचे पोस्टर हे विधानसभेच्या बाहेर लावावे आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी, अशी मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत.
या मारहाणीत चांगदेव चव्हाण या तरुणाचा जागीच मृत्यू झाला.
म्हणजे अतिशय स्वार्थीपणा इथं काही नेत्यांनी केलाय, कारण का विधानसभेमध्ये अख्खा महाराष्ट्र असतो, लोकांचं प्रतिनिधित्व करणारे प्रत्येक पक्षाचे लोक असतात, त्यामुळे सगळ्यांच्या वतीने स्वागत करायला पाहिजे होतं.
तसेच आरोपी उद्धव आव्हाड व इतरांनी जातीवाचक शिवीगाळ करत महिलेच्या अंगावर धावून जात तिच्या व छाती व पोटावर मुक्यांचा मारा केला. अशा पद्धतीनं महिलेचा देखील विनयभंग करून तिला जीवे मारण्याची देखील धमकी दिली आहे, असं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.
तिथं पोस्टर हा इंडियन टीमचा लावायचा आणि खाली शुभेच्छा सर्व आमदार महाराष्ट्राचे असं जर केलं असतं तर कदाचित ते योग्य ठरलं असतं.
आता पुढील तपास अहमद अहमदनगर M I D C police करत आहेत. Rajsatta news bureau, Ahmednagar.
पण अशा पद्धतीने तुम्ही या विधानसभेच्या आवारामध्ये पोस्टर लावत असाल तर हे योग्य नाही. नितेश राणेंना काय कळतं का नाही मला माहित नाही. अरे इंडियन टीम का एका राज्याची का दुसऱ्या राज्याची का पक्षाची असती काय? मग तुम्ही खेळामध्ये राजकारण आणत असाल तर तुमची राजकारणाची कुवत नाही तर उंची ही किती छोटी आहे हे कुठेतरी आपल्याला कळतं. अहो रोहित शर्मा हे महाराष्ट्रामध्ये असले नाही तर पण इंडियाच्या टीमचे ते प्रमुख आहेत. या बाबतीत तुम्ही राजकारण करत असाल तर हे कितपत योग्य आहे? काल मी असं सांगितलं होतं, बीसीसीआयशी मी स्वतः बोलेल, बीसीसीआयशी आमची चर्चा झाली, त्यांचं मत आलं की मुंबईचा कार्यक्रम हा अचानक ठरला आणि मग तिथं बेस्टच्या बसला पोस्टर लावणं असेल, सुशोभीकरण असेल, हे आपल्याला जमणार नव्हतं. त्यामुळे जी बस रेडी होती ती त्यांनी आणली. आमचा विषय तिथे संपला. कारण का खेळाडूंच्या बाबतीत, खेळाच्या बाबतीत राजकारण करायचं नाही, लहानपणीपासून आम्ही शिकलोय. त्यामुळे रोहित शर्मा मोठा खेळाडू आहे, अनेक इतर प्लेअर मोठे खेळाडू आहे. आम्ही कितीही राजकीय दृष्टिकोनातून मोठा असलो तरी जे लोक इंडियाला प्रतिनिधित्व करतात, इंडियाचं खेळाडू म्हणून प्रतिनिधित्व करतात, त्या लोकांसमोर आम्ही सगळे सण छोटेच आहोत. त्यामुळे त्या लोकांच्या मागे आम्हाला पळायला लागलं काय, फोटो काढावे लागलेत काय, आम्ही पहिला फॅन असतो. भारताच्या खेळाडूंचा आम्ही फॅन आहोत, मग राजकीय नेते आहोत. त्यामुळे हे तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे. आणि दुर्दैव असं, त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब या नेत्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे नेहमी नेहमी प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश केलं तर मंत्रीपद शेवटच्या चार महिन्यासाठी तरी मिळेल. मला त्यांना एवढंच सांगायचंय की चार महिन्याचा तुम्ही विचार करा, पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही आणि सामान्य लोक तुम्हाला कधीही मंत्रीपद होण्याची संधी देणार नाही. तर ती वेगळी गोष्ट. ते एम I D C मध्ये एक खाद्यतेलाचा कारखाना अदानींची जी कंपनी आहे विल्मा, त्या माध्यमातून यावा अशी आमची इच्छा होती. बारामतीला एका सामाजिक कार्यक्रमाला ते आले होते. तिथं विमानतळावर उतरल्यानंतर मी गाडी चालवत होतो. त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी पुढे बसतो. ठीक आहे म्हणलं, मोठा माणूस आहे, बिझनेसमन आहे आणि त्यांनी माझ्या एम I D C मध्ये मतदारसंघामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर दोन एक हजार लोकांना हाताला काम मिळेल, त्या हेतूतून मी गाडी चालवली. आणि मी स्वतःचा फोटो टाकले असतील तर आम्ही थोडी घाबरतोय. हे नितेश राणेसारखे असे राजकीय छोटी उंची असणारे लोक आमच्याबद्दल काय बोलतील, आम्ही घाबरत नसतो. जे काय आहे ओपन आहे, इंडस्ट्रियलिस्ट आहे, हाताला काम मिळालं पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. त्याच्यात इतर ठिकाणी काय चाललंय, मुंबईत काय चाललंय याचा आमचा माझा.